सकाळची गावची सुंदर सकाळ. गावची पांदण. पक्ष्यांचा चिलबिल आवाज. बापरे. शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. शुभ गुरं चालले तिकडे. आता सकाळचे 7 वाजलेत, गुरं चाललेत. मी Vasudev रामचंद्र साळवी, देवगड बुरंबावडे गावी आलो आहे. हा गावचा सकाळचा सीन आहे 7चा. बघू शकता किती सुंदर आहे. हे आमची पाण्याचा नळ आहे, बोरिंग आहे व इथे. हे माझं घर आहे इथे आणि ही माझी गाडी आहे. सकाळचे 7 वाजलेत, कोंबड्या हरवत आहेत. सुंदर असं हिरवगार वातावरण होतंय बघा. आज तारीख आहे 12/6/2025. आम्ही आलो गावी आणि तिकडे दिसतात ती माझी हापूस आंब्याची झाडं. आणि हे सकाळचं वातावरण बघा, धुकं पण पडल्यावरती डोंगराला, बारीक बारीक पाऊस पडतोय. शुभ सकाळ. छत्री पण हल्ले, पाऊस पडतोय बारीक बारीक. आणि आम्ही आलोय देवगड बुरंबावडे Vasudev रामचंद्र साळवी.
ती सुंदर सकाळ आहे, बारीक बारीक पाऊस पडतोय. कोंबडे अजून आरवत आहेत. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. तो जरा काय जास्वंदीची फुलं शोधायला, देवाची पूजा करायला आहे. तिकडे बघतो आता किती मिळत आहेत ती. हे बघा इथे आता ही कुरडूची भाजी पण येते बघा. ही कुरडू भाजी बोलतो तिला. आता येते. जास्वंदीची फुलं आहेत, बघतो एक दोन भेटली तर. हे बघा इथे एक आहे चांगलं बघा. कोंबडी आरावत आहेत, भरपूर फुलं आहेत. हे खांडेकरांचं घर आहे, विनय खांडेकर, विजय खांडेकर. आणि त्यांच्याकडे आलो मी फुलं काढायला. हे बघा भरपूर लाल फुलं पण आहेत, हे फुलं पण आहेत. भेटली पाच सहा सात आठ बस भेटली, बस झाली. हे बघा. चला आता परत बघूया कुठे दोन चार मिळतात काय अजून. हे बघा इथे पण एक आहे मस्तपैकी. हे बघा कोंबडी अजून आरवत आहेत मस्तपैकी. आहेत बस झाली, चार पाच तर भेटलीत, पाच सहा भेटलीत. इकडे आता कुठे दिसत नाहीत. चला.
हा आमचा आहे आवडता कुत्रा श्याम्या. केव्हाही या गावावरून, मुंबईवरून तो अंगावर चढणार चढणार. तो आता म्हातारा झाला आहे, पण केव्हाही या तुम्ही, तो अंगावर चढणार चढणार.
झोपलाय गार एकदम. असं मस्त वातावरण, बारीक बारीक पाऊस.
हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मी Vasudev Ramchandra Salvi.